नमस्कार. आत्ता माझ्याबरोबर आहेत अर्थसंकेतच्या सहसंपादिका Rachna Lachke Bagwe. Rachna Lachke Bagwe या अर्थक्षेत्रामध्ये जे मोजकी मॅगझिन्स निघतात त्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून अत्यंत निष्ठेने करत आहेत. नुकतंच त्यांनी 365 दिवस 365 मुलाखती हे एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं टास्क कंप्लीट केलं. 365 दिवस सलग म्हणजे 22 एप्रिल 2023 रोजी त्यांनी आपल्या मुलाखतींचा सिलसिला सुरू केला. त्या दिवशी अक्षय तृतीया होती आणि सलग 365 दिवसमध्ये एकही खंड न पडता त्यांनी उद्योजकांच्या, राजकीय नेत्यांच्या, समाजसेवकांच्या आणि विविध क्षेत्रातल्या कलावंतांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या. हा सगळा जो प्रवास होता, हा प्रवास नेमका कसा होता, या प्रवासामध्ये त्यांना अनेक माणसं भेटली. ही माणसं भेटल्यानंतर, त्यांचे अनुभव ऐकल्यानंतर ओव्हरऑल कशा पद्धतीचं मंथन झालेलं आहे या संदर्भात बातचीत करण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर आहेत रचनाजी. रचनाजी, सर्वप्रथम Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आणखी एक महत्त्वाचं सांगायचं झालं तर त्यांच्या या कामाची जी दखल आहे ही दखल इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि OMG book of रेकॉर्ड्सने देखील घेतलेली आहे. त्यांना त्यांनी सर्टिफिकेट्स देऊन सन्मानित केलेलं आहे. 365 दिवस सलग मुलाखती घेणं, ते सुद्धा महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या, महाराष्ट्रात नाही फक्त तर गोवा, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणच्या लोकांनी त्या मुलाखती घेतल्यात. अर्थात या ऑनलाईन पद्धतीने घेतल्या आहेत, परंतु हा एक मोठा टास्क असतो. ह्या मुलाखती नेमक्या कशा झाल्या, हा टास्क कशा पद्धतीने अचीव झाला, या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. 365 दिवस मुलाखती घ्यायच्या, मुळात हा विचार डोक्यात कसा काय आला?
सर्वप्रथम धन्यवाद की तुम्ही मला इथे आमंत्रित केलं. 365 दिवस 365 मुलाखती ही मी सिरीज कंप्लीट केलेली आहे. गेली अनेक वर्ष मी लोकांच्या मुलाखती घेते, उद्योजकांच्या जास्ती करून मी मुलाखती घेते. विविध मॅगझिनसाठी किंवा न्यूजपेपरसाठी मी मुलाखती घेत होती. तर मला असं जाणवलं की ह्या लोकांच्या मुलाखती डिजिटल फॉर्मॅटमध्ये यायला पाहिजेत, म्हणून मी स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू केलं Rachna Lachke Bagwe या नावाने. आणि जसं तुम्ही म्हणालात प्रमाणे अक्षय तृतीयाच्या दिवशी 365 दिवस मी सलग या मुलाखती घेतल्या.
एक्झॅक्टली मला तेच विचारायचं आहे की याच्या पाठीमागची आयडिया काय होती? What was the brain behind this? की का बरं तुम्ही उद्योजकांच्या मुलाखती घेतच होतात, त्या पब्लिश पण करत होतात, पण सलग अशा प्रकारची एक सिरीज चालवणं, जनरली हा एक प्रकारचा डेली एपिसोड आहे, एक डेली सोप ज्याला म्हटलं जातं त्या पद्धतीचं आहे. बरं, तुमच्याकडे अशी खूप मोठी यंत्रणा नाही की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकाल, त्यामुळे हा सगळा जो कारभार आहे तुम्हाला आणि तुमच्या मिस्टरांनाच एकत्र येऊन करायचा होता. तर अशा प्रकारचं शिवधनुष्य पेलावं असं का बरं वाटलं?
खरं सांगायचं तर जेव्हा मी असं अनाऊन्स केलं की 365 दिवस 365 मुलाखती मी घेणार आहे, तेव्हा अनेक लोकं मला म्हटले की हा टास्क खूप डिफिकल्ट आहे. अनेक लोकं असेही बोलले की खूप मोठे चॅनल्स देखील हे 365 दिवस सलग करू नाही शकत मुलाखती, तर तू कसं करणार? पण जसं तुम्ही बोलल्याप्रमाणे शिवधनुष्य उचललेला तर तो पूर्ण करायचा होता. त्याच्यामध्ये अनेक लोकांनी मदत केली. जसं तुम्ही उल्लेख केला की माझ्या मिस्टरांनी तर मदत केली, तसंच माझ्या परिवाराने किंवा दोन मित्र आहेत, मी नाव घेऊ इच्छिते ते प्रदीप मांजरेकर सर आणि लव क्षीरसागर सर आहेत. त्यांनी खूप मदत केली मला माझ्या या पूर्ण प्रवासामध्ये. अनेक वेल विशर्स होते, त्यांनी देखील या प्रवासामध्ये खूप मदत केली. कारण का रोज एक व्यक्ती शोधणं, त्यांची मुलाखत घेणं, त्यांचा स्टडी करणं, त्यांना प्रश्न विचारणं, फोटोज घेणं हा खूप मोठा टास्क होता. त्याच्यानंतर तो एडिटिंग करणं आणि हे सगळ्या मुलाखती ज्या होत्या त्या झूमवर होत होत्या आणि मग यूट्यूब चॅनलला अपलोड होत होत्या. तर अनेक लोकांना टेक्निकल इश्यूज देखील येत होते, इंटरनेटचे प्रॉब्लेम्स होते. तर असे खूप चॅलेंजेस या प्रवासात आले, पण ते फायनली कंप्लीट केलं. कारण का अक्षरशः मी सकाळी 7 वाजता पण मुलाखत घेत होती, रात्री 11, 11:30 वाजता पण मुलाखत घेत होती.
कशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये रिसर्च करत होतात, की असा तुम्ही काही क्रायटेरिया तयार केला होता का, की ह्या ह्या क्रायटेरियामध्ये बसणाऱ्या उद्योजकांच्या, कलाकारांच्या, अधिकाऱ्यांच्या किंवा समाजसेवकांच्याच आपण मुलाखती घेणार? कारण बऱ्याचदा असं होतं की आपण ज्यांच्या मुलाखती घेतो नंतर मग काहीतरी कॉन्ट्रोवर्सीज समोर येतात. तर तुम्ही कशा पद्धतीचं या संदर्भात रिसर्च करत होतात?
जेव्हा मी मुलाखत घ्यायची तेव्हा पहिले त्या लोकांची प्रोफाईल घ्यायची, त्याच्यानंतर त्याचा स्टडी करायची, त्यांना प्रश्न विचारायची, साधारण 1-1.5 तास त्यांच्याशी फोनवर बोलायची, प्रश्न करायचे आणि मग त्यांची मुलाखत घ्यायची. म्हणजे पहिले मी अभ्यास करायची त्यांचा की ते योग्य आहेत का, त्यांचा प्रवास कसा आहे, जीवन प्रवास कसा आहे, त्यांना काही चॅलेंजेस आलेले आहेत का, आणि त्याच्यानंतर मग त्यांची मुलाखत घ्यायची.
एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. म्हणजे जवळपास 365 व्यक्तींचा एक्सपिरियन्स, 365 व्यक्तींच्या एक्सपिरियन्सचा एक्स्ट्रॅक्ट त्यांनी या सगळ्या 365 दिवसांच्या कालावधीमध्ये घेतला होता आणि या 365 व्यक्तींच्या कामाचा अभ्यास केला होता. हा जो एक कळत नकळत तुमच्या हातून जो काही एक रिसर्च झालेला आहे, हा जो स्टडी झालेला आहे, हा अभ्यास झालेला आहे, या अभ्यासामुळे एक व्यक्ती म्हणून आणि एक व्यावसायिक म्हणून काय फरक पडला तुमच्यामध्ये?
खरंच खूप फरक पडला, कारण का 365 लोकांना मी भेटली, त्यांच्याबद्दल जाणून घेतलं. कारण का जेव्हा आपण मुलाखत घेतो तेव्हा त्या पूर्ण व्यक्तीचा अभ्यास होऊन जातो. तर त्याच्यातनं खूप शिकायला मिळालं. लोकांचे जे जीवनातले अनुभव असतात किंवा जे ज्या घडातनं, ज्या प्रसंगातनं ते जात असतात त्याच्यामधनं खूप शिकायला मिळालं. आणि प्रत्येक मुलाखतीमधनं तेच वाटलं की मी खरंच खूप सुखी आहे, समाधानी आहे. कारण का खूप लोकांना प्रॉब्लेम्स असतात, खूप चॅलेंजेसमधनं लोकं आयुष्यात पुढे गेलेले असतात आणि ते चॅलेंजेस अनेकदा त्यांच्या परिवाराला किंवा त्यांच्या कलिग्सला देखील माहिती नसतात. तर या मुलाखतीच्या माध्यमातून ते आपण उलगडले.
एक्झॅक्टली. पण हा जो तुम्ही सगळ्या या लोकांशी बोलत होता, त्या लोकांचे तुम्ही चॅलेंजेस अनुभवत होतात, एक प्रकारे मुलाखत कुठली, मी सुद्धा खूप मुलाखती घेतो. प्रत्येक मुलाखत घेण्याच्या आधी त्या व्यक्तीचा आम्ही अभ्यास करत असतो आणि त्याचा निश्चितपणे कुठे ना कुठे आपल्या वैयक्तिक जीवनावर आणि आपल्या व्यावसायिक जीवनावर देखील इफेक्ट होत असतो. अशा प्रकारचा काही इम्पॅक्ट, अशा प्रकारचा काही इफेक्ट तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक लाईफमध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या व्यावसायिक आयुष्यामध्ये तुम्हाला सुद्धा अनेक चॅलेंजेस असतील, तर ह्या चॅलेंजेसवर ओव्हरकम करण्यासाठी अशी एखादी मुलाखत झाली का की त्या मुलाखतीमधनं तुमच्या आयुष्यातले स्वतःचे जे काही चॅलेंजेस असतील, हे चॅलेंजेस चं उत्तर तुम्हाला मिळालं, असं काही झालं का कधी?
अशा अनेक मुलाखती होत्या, पण एक मुलाखत मी सांगू इच्छिते. कांता शिंदे म्हणून मॅडम आहेत विदर्भातल्या. एकल महिला संघटना म्हणून एक संघटना आहे ज्याच्यामध्ये 19,000 महिला आहेत ज्या सिंगल पर्सन म्हणून राहतात, म्हणजे सिंगल मदर किंवा ज्यांना कोणी नाही असं ते लोकं एकट्या राहतात आणि त्यांना जे चॅलेंजेस आहेत आयुष्यामध्ये, म्हणजे आज जरी आपण 21व्या शतकात राहतो तरी महिलांना कसं ट्रीट केलं जातं किंवा किती चॅलेंजेस आहेत हे आपण विचारही नाही करू शकत. तर ती मुलाखत घेत असताना मला ते जाणवलं. अक्षरशः अनेक वेळेला मला शब्दच नव्हते, कारण का मी रडत होती, मला कळतच नव्हतं की मी ह्यांना पुढे काय विचारू. इतके प्रॉब्लेम्स त्यांना आत्ताही आयुष्यामध्ये फेस करावे लागतात. ॲज अ व्यक्ती म्हणून त्यांना ट्रीट केलंच जात नाही, खूप प्रॉब्लेम्स येतात. आणि मला आनंद होतो की त्या महिलांनी एकत्र मिळून लॉकडाऊनमध्ये 3 कोटीची बँक निर्माण केली.
अरे बापरे!
तर इतके म्हणजे अक्षरशः त्यांच्याकडे 50 रुपयेही नसतात दिवसाला खायला. तर आणि जेव्हा ते नोकरीला जातात तेव्हा नोकरीलाही ठेवत नाहीत किंवा नंतर त्यांचे मिस्टर वगैरे येऊन त्यांना मारहाण करतात किंवा असे खूप प्रॉब्लेम्स असतात. पण ह्याच्यातनं पण मार्ग काढून ते पुढेच गेलेत आणि स्वतःची बँक निर्माण केली, ते पण 3 कोटीची. तर हे सगळेच मला असं वाटतं खूप शिकण्यासारखं होतं आणि या लोकांसाठीही काहीतरी करायला पाहिजे आपण असं.
हनुमंतराव गायकवाड, त्याच्यानंतर पितांबरीचे रवींद्र प्रभुदेसाई, त्याच्यानंतर विकोचे संजीव पेंढारकर, अशा दिग्गज मराठी उद्योजकांचा सुद्धा, माझ्या धनंजय दातारांचा पण तुम्ही इंटरव्ह्यू केला त्याच्यात, अच्छा, तर अशा दिग्गज व्यक्तींचा सुद्धा त्यांनी ह्या सिरीजमध्ये त्यांनी मुलाखती घेतल्या होत्या.
त्यांच्या मुलाचा.
काय वाटत होतं ह्या सगळ्यांच्या मुलाखती घेत असताना? कारण ही सगळी जी नावं आहेत ही अशी नावं आहेत की ज्यांच्यापर्यंत पोहोचणं म्हणजे खूप महत् प्रयासाचं असतं आणि खूप भाग्याचं असतं, आणि त्यांच्या तुम्ही मुलाखती घेत होतात, काय सांगाल?
खरंच हे जे उद्योजक आहेत, मग ते रवींद्र प्रभुदेसाई सर असतील किंवा विकोचे संजीव पेंढारकर, दातार सर किंवा BVG sir, म्हणजे या लोकांनी अक्षरशः शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. सगळे हजारो कोटीचे उद्योजक आहेत. आपण म्हणतो की मराठी क्षेत्रामध्ये उद्योजक इतके मोठे नाही आहेत, पण ह्या सगळ्यांची नावं जर तुम्ही पाहिली तर सगळे हजार कोटीचे उद्योजक आहेत आणि खूप परिश्रम घेऊन त्या लोकांनी ही जे आता जे स्टेटला आहे ते त्यांनी अचीव केलेले आहेत. तर त्यांचा जो प्रवास आहे तो त्यांनी उलगडला पुन्हा आपल्या मुलाखतीमध्ये. अनेक तरुण उद्योजकांनी काय करायला हवं, त्यांनी जे प्रॉब्लेम्सला फेस केलं आणि त्याच्यातनं त्यांनी कसे शिकले हे त्यांनी या इंटरव्ह्यूमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे.
असं एखादं उदाहरण आहे का की मॅडम, आम्ही ही मुलाखत बघितली आणि आम्हाला आमच्या आयुष्याची दिशा सापडली, असं एखादं उदाहरण या 365 दिवसाच्या प्रवासात तुम्हाला काही अनुभवायला मिळालं का?
हो, असे अनेक उदाहरणं आहेत. एक उदाहरण मी सांगू इच्छिते. पूजा मॅडम म्हणून आहेत, त्या रोज आपली मुलाखत बघायच्या. आपली मुलाखत रोज सकाळी 10 वाजता लाईव्ह व्हायची आणि पहिले तेच बघायचे मुलाखत, त्याच्यावर कमेंट म्हणजे विश्लेषण करायच्या त्या मुलाखत. प्रत्येक व्हिडिओवर तुम्ही बघत असाल तर त्यांचं एक कमेंट असायचं. आणि असं गेले त्यांनी अनेक महिने केलं आणि काही महिन्यांनंतर त्यांनी मला मेसेज केला, रचना, या मुलाखती बघून मी माझा स्वतःचा व्यवसाय चालू केला. तर हा खूप म्हणजे मला खूप प्राऊड फील झालं की माझ्यामुळे कोणाचा तरी त्यांना दिशा मिळाली आणि त्यांनी बिझनेस चालू केला स्वतःचा.
क्या बात है. वा. तर ह्या सगळ्या प्रवासामध्ये अनेक संस्थांनी त्यांचा गौरव केला आहे, अनेक वर्तमानपत्रांनी त्यांची दखल घेतलेली आहे. सामना, प्रहार, तरुण भारत अशासारख्या दैनिकांनी त्यांच्यावर अक्षरशः अर्धा अर्धा पेज आर्टिकल्स छापलेले आहेत. एखाद्या गोष्टीमध्ये सातत्य असणं आणि ती गोष्ट सातत्यपूर्ण पद्धतीने पूर्ण करणं याला खूप महत्त्व असतं. विशेषतः ह्या त्यांच्या कामाचा जो एक महत्त्वाचा भाग काय असेल तर कुठल्याही प्रकारची अत्याधुनिक यंत्रणा त्यांच्याकडे नाही आहे, कुठल्याही प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे, कुठल्याही प्रकारचा चांगला स्टुडिओ नाही आहे, कुठल्याही प्रकारचे चांगले तंत्रज्ञ नाही आहेत. पण फक्त त्यांनी ठरवलं की आपल्याला 365 मुलाखती घ्यायच्या आहेत आणि हे टास्क आपल्याला कंप्लीट करायचं आहे. आणि मैं तो अकेला ही निकला था, लोग आते गए, कारवा बनता गया. आणि अशा पद्धतीने ह्या 365 मुलाखती त्यांनी पूर्ण केल्या आणि त्यामुळेच ह्या इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड त्याचप्रमाणे त्यांना रेकॉर्ड्समध्ये गौरवलेलं आहे. अतिशय प्रेरणादायी अशा प्रकारचा हा सगळा प्रवास आहे. तुमच्याकडे काय आहे याला महत्त्व नसतं, तुम्ही काय करू शकता हे ज्यावेळेस तुम्ही इथे ठरवता त्यावेळेस ते उतरतं, तरी सत्यतेत उतरतं. हे याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. अनेकदा आपण बघत असतो, बोलत असतो की अरे माझ्याकडे चांगला स्टुडिओ असेल तर मी हे करेन, माझ्याकडे चांगले कॅमेरे असतील तर मी हे करेन. माझ्यामध्ये कॅमेरे पण नव्हते, मोबाईलवरच करायचे तुम्ही, राईट?
येस.
कॅमेरे पण नव्हते त्यांच्याकडे, फक्त मोबाईलवर ते इंटरनेटचा वापर करून त्यांनी हे सगळं टास्क कंप्लीट केलेलं आहे. आणि एक कदाचित माइलस्टोन ठरू शकेल अशा प्रकारचं काम केलेलं आहे. रचनाजी, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद.